दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी स्थागुशा येथील पोह अशोक दुबाले यांना गुप्त बातमीदारामार्फत इस्म नामे शिव सुनील खोसे रा माळीवेस याचेकडे गावठी कट्टा असल्याची खबर मिळाली. सदर खबर पोनी श्री उस्मान शेख स्थागुशा बीड यांना कळवून त्यांनी पोपनी मुरकुटे यांचे पथकास कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर पोपनी मुरकुटे यांनी पथकासह सदर इस्माचा शोध घेण्यास सुरुवात केली. जालना रोडवरील मिलन बेअरबार समोर असल्याची माहिती मिळाली तेव्हा सापळा लावून इस्म नामे शिव सुनील खोसे रा मलिवेस बीड यास शिताफीते पकडून त्याचेजवळ अवैधरित्या एक गावठी बनावटीची पिस्टल व एक जिवंत राऊंडसह मिळून आला आहे. सदर इस्मास ताब्यात घेऊन त्याचे विरुद्ध सरकारतर्फे पोह मनोज वाघ यांनी दिलेल्या फिर्यादवरून पोस्टे बीड ग्रामीण येथे कलम तीन दोन पाच भारतीय शस्त्र अधिनियम अन्वये गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. आरोपीचे ताब्यातून एक गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस असा एकूण किमती चार एक शून्य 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 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.